सातशे रुपये जोडीमध्ये पण.
काय असणार आहे सर?
हे फक्त तुम्हाला आठशे रुपये जोडीमध्ये भेटेल. हजार रुपयाला जोडी फक्त नऊशे हजार रुपये आपल्याकडे फक्त अकराशे रुपयाला जोडीमध्ये. रेट एकदम स्वस्त, एकदम ऑफरची रेट आहे पाचशे सत्तर रुपये मध्ये, फक्त पाचशे नव्वद रुपये मध्ये, फक्त पाचशे नव्वद रुपयाला.
फक्त आणि फक्त तेराशे रुपये.
आपल्याकडे फक्त सोळाशे रुपये जोडीमध्ये भेटेल.
आज आपण के के मार्केट द्वारकादास श्यामकुमारला भेट दिलेली आहे. या शॉपचं विशेष म्हणजे भव्य असे पार्किंगची सोय. तुम्ही इथं अगदी फोर व्हीलर सुद्धा घेऊन येऊ शकता. यासोबतच भव्य असे दालन जिथे तुम्ही साड्यांची प्रत्येक व्हरायटी खरेदी तर करू शकता. शर्ट पीस पॅन्ट पीसमध्ये branded shirt piece pant piece सोबत देण्या घेण्याचे शर्ट पीस पॅन्ट पीस उपलब्ध असणार आहे. Carpet, sofa set, blanket, bedsheet ही सुद्धा तुम्हाला उपलब्ध राहणार आहे. ड्रेस मटेरियल, रेडीमेड ड्रेसेस सुद्धा उपलब्ध आहेत. चला तर लगेच व्हिडिओला सुरुवात करूया. Arti special चॅनलमध्ये आज आपणा सर्वांचे स्वागत आहे. आज आपण के के मार्केट द्वारकादास श्यामकुमार या शाखेला भेट दिलेली. जोडी ऑफर अजूनही आपली चालू असणार आहे आणि जोडी ऑफर मध्ये आता नवीन कलेक्शन काय आलं आहे ते आज आपण बघणार आहोत. तर
नमस्कार, द्वारकादास श्यामकुमार के के मार्केट ब्रांचमध्ये एकदा आपले पुणे खूप खूप स्वागत आहे. मागे आपले जोडी ऑफरचे लय चांगले कस्टमरचे वगैरे डिमांड आले होते की लय चांगले सर्व्हिस म्हणजे ऑफर वगैरे लय फायदेमंद होते. अजून आम्ही वीस मे पर्यंत ऑफरचे व्हॅलिड वाढवलं आहे. याच्यात तुम्हाला अजून पाच सहा डिझाईन येणार आहे. हे बघा, पूर्ण भरपूर आहे.
पूर्ण भरपल्लू आहे आणि ब्रॉकेटचं पूर्ण याचं काम आहे, जरीचं काम आहे.
हा. एकदम पाचशे रुपयाला जोडीमध्ये भेटणार आहे. हे बघा, विथ ब्लाउज पीस, फक्त पाचशे रुपयाला जोडी.
विथ ब्लाउज पीस ना सर? हा पल्लू आहे आणि हे मध्ये साडी असणार आहे पूर्ण शेवटपर्यंत सारखी.
हा.
बुट्ट्याचे पॅटर्न वेगवेगळे येतील. पाचशे ला जोडी.
हे बघा, हे जरी डोला सिल्क मध्ये
वाव,
हे सिंगल प्राइस सुद्धा मग तुम्हाला भेटणार आहे. मार्केट प्राइस साडेचारशे रुपये, आपल्याकडे फक्त दोनशे नव्वद रुपये,
फक्त आणि फक्त दोनशे नव्वद रुपयाला सिंगल.
दोनशे नव्वद रुपये भेट सिंगल.
कलर रेंज अप्रतिम आहेत. दहा ते बारा कलर अवेलेबल आहेत बघा या साडीमध्ये आपल्याकडे टोटल. आणि सर्व कलर एकदम फ्रेश कलर आहे. तुम्ही ऑफिस यूज साठी सुद्धा ही साडी वापरू शकता, असा पॅटर्न आहे.
डोलामध्ये एकदम आपण मस्त द्यायला घ्यायला बसण्यासाठी एकदम मस्त सुपर पॅटर्न आहे.
ओके, याला काठ पूर्ण असे जरीचे काठ आहेत.
हा, जरीचे कार्ड दिले आहे. हे बघा, एकदम भारी पॅटर्न
कलर रेंज पण खूप सुरेख आहे.
आहे. विथ बॉक्स पॅटर्न येणार आहे.
ओके,
हे पण फक्त तुम्हाला सहाशे रुपये जोडीमध्ये बसणार आहे.
खूप छान साडी आहे. विथ ब्लाउज पीस साडी असणार आहे आणि अशा प्रकारे काठ तुम्हाला जरीचे काठ येणार आहे. सहाशे रुपये जोडी, म्हणजे तीन.
सहाशे रुपये जोडी, एकदम शिफॉन सारखा कापड, एकदम मऊ कापड येणार. हे बघा, हे पण बस्त्यासाठी द्यायला घ्यायला स्वतःसाठी यूज करायसाठी एकदम मस्त पॅटर्न आहे.
ऑफिस यूजला पण छान आहे अगदीच.
ऑफिससाठी पण आहे बघा. आणि कलर ह्याच्यात म्हणजे पाच सहा डिझाईन येणार आहे अजून.
ओके, रिच कलर आहेत सर्व, पेस्टल शेड मध्ये सुंदर पॅटर्न आहे.
बघ,
प्राइस काय जाणार याची?
हे सहाशे रुपयाला जोडीमध्ये.
सहाशे रुपयाला जोडी. ऑफिस
हे बघा, ही मधुशाला कॉटन मध्ये हा एकदम मस्त ऑफिशियल यूज साठी पॅटर्न आहे.
मधुशाला कॉटन
ही तुम्ही मार्केटमध्ये घेतल्या साडेसातशे रुपये सिंगल प्राइस मध्ये भेटणार आहे. हे आपल्याकडे सध्या ऑफर मध्ये आठशे रुपयाला जोडीमध्ये भेटणार तुम्हाला.
आठशे रुपये जोडी.
आठशे रुपयाला जोडी.
सुंदर सेल्फ साडी आहे. कलर पूर्ण सर्व आईस्क्रीम कलर आहेत बघा. वाव, सुंदर साडी आहे.
बलाटन सिल्क मध्ये हा एकदम मस्त सातशे रुपये जोडीमध्ये पण.
मला स्वतःला खूप आवडते ही साडी. वा,
हे बघ
लाईट वेट, झटपट नेसता येणारी, चापून बसणारी आणि काठ बघताल तर पूर्ण कांजीवरम सारखे काठ आहेत बघा. छोटे छोटे बुट्टे दिलेले आहेत, त्यामुळे ऑफिस यूजला आणि छोट्या मोठ्या कार्यक्रमाला तुम्ही ही साडी नक्की वापरू शकता. आणि रेंज पण खूप कमी आहे, सातशे रुपये जोडी.
सात
मस्त
एकदम मस्त रिच पॅटर्न
पैठणी काठाची गडवाल कॉटन,
पैठणी सारखं बघ. आणि कलर कॉम्बिनेशन बघा एकदम सगळं भारी कॉम्बिनेशन आहे.
मस्त साडी,
तुम्हाला आठशे रुपये जोडीमध्ये भेटणार आहे.
फक्त आणि फक्त आठशे रुपये जोडी.
आठशे रुपयाला जोड.
कलर रेंज भरपूर आहेत आपल्याकडे यामध्ये. आठशे रुपयाला जोडी.
हे बघा, ही कलांजली सिल्क मध्ये एकदम.
सुंदर. सर याचा पल्लू उघडून दाखवा. बऱ्याच मैत्रिणींना माहिती असेल पण परंतु परत एकदा आपण बघूया. हा पूर्ण पल्लू भरलेला आहे अशा प्रकारे बघा हा.
आणि ब्रोकेट ब्लाऊज येणार, ब्लाऊज पण छान आहे बघा.
हा, आणि रेंज ऐकताल तर तुम्हाला अगदी नवल वाटणार आहे. ज्या मैत्रिणींचं कलेक्शन घ्यायचं राहिलं असेल तर परत एकदा रिस्टॉक झालेला आहे हा. तुम्ही नक्की हा या पॅटर्नला प्राधान्य देऊ शकता, खरेदी करायला येऊ शकता. कलर रेंज सुरेख आहे. सर रेंज काय
फक्त हजार रुपयाला जोडी, हजार रुपयाला जोडी फक्त.
बघा, हजार कलर खूप सुरेख आहेत बघा. साडी एकदम भरपल्लू आणि विथ ब्रॉकेटची साडी आहे. ब्रॉकेट ब्लाउज दिलेला आहे याला. सुंदर पॅटर्न, सुंदर साडी,
हे पण एकदा नवीन स्टॉक मध्ये पॅटर्न एकदम
मुनिया काठे
मोनिया काट येणार. आणि ह्याच्यामध्ये कॉपरचं आणि सिल्वरचं बुटाचं काम केलेलं आहे.
आणि बुट्टे पण हा मस्त साडी.
आणि काठ वगैरे सगळं वेगवेगळं काठ येणार आहे. हो हा सगळं बुट्ट येणार.
बुट्टा हा वेगळा हा वेगळा आहे बघा.
ही मार्केट प्राइस नऊशे हजार रुपये, आपल्याकडे फक्त अकराशे रुपयाला जोडीमध्ये भेटणार.
किती? अकराशे रुपये जोडी.
अकराशे रुपये जोडीमध्ये.
वाव, साडी बघा. जसं प्युअर सिल्क मध्ये कलर येतात ना ते सर्व कलर यामध्ये अवेलेबल आहे. सूत एकदम मस्त आहे आणि कलर शेड खूप छान येणार आहे यामध्ये बघा. कॉन्ट्रास्ट सुरेख दिलेला आहे. पैठणी बॉर्डरचे काठ दिलेले आहेत.
हे बघा बनारसी टाईप पॅटर्न एकदम कमी रेटमध्ये ऑफर मध्ये ही बाराशे रुपये मार्केट प्राइस आहे. रेट एकदम स्वस्त, एकदम ऑफरची रेट आहे पाचशे सत्तर रुपये मध्ये.
पाचशे सत्तर रुपयाला एक सुंदर साडी आहे.
पाचशे सत्तर रुपयाला आहे बघ. एकदम भारी बघा.
बुट्टे तुम्हाला वेगवेगळे बुट्टे अवेलेबल आहे, लहान मोठे तुम्हाला हवे तसे. पूर्ण भरपल्लू जरीची साडी आहे. कलर रेंज तुमच्या समोर आहे बघा, एकदम सुरेख साडी आहे.
लग्न सरीचा सुपर पॅटर्न होता आपला नथ पैठणीमध्ये.
नथ पैठणी
हा, हे बघा, पल्लू वगैरे बघा किती भारी आहे एकदम. ही मार्केट प्राइस तुम्हाला कमी कमी नऊशे एक हजार पन्नास रुपये भेटणार आहे.
सुंदर,
ही ऑफर रेटमध्ये आपल्याकडे फक्त पाचशे नव्वद रुपये मध्ये,
पाचशे नव्वद ला एक सुंदर पैठणी,
पाचशे नव्वदला एक नथ पैठणी. हे बघा फिनिशिंग बघा किती एकदम रिच आहे.
एकदम स्वस्त आणि मस्त पैठणी बघा. भर पल्लू, पूर्ण मोराचा पल्लू येणार आहे याला आणि पाचशे नव्वद ला तुम्हाला ही साडी नथ पैठणी द्वारकादास श्यामकुमार के के मार्केटमध्ये उपलब्ध आहे. सुंदर व्हरायटी आहे. कलर रेंज बघा तुमच्या समोरच आहे.
हे बघा Banarasi satin silk,
Banarasi satin silk, वा चापून बसणार साडी,
satin silk एकदम कापड बघा एकदम प्युअर सारखे कापड आहे बघा.
मस्त.
बघ. आणि सगळं कोपर मध्ये काम केलं आहे सगळं.
हा पल्लू आहे पूर्ण आणि ही साडी आहे.
हा,
काठ किती सुरेख आहेत बघा, सुंदर
सगळं डार्क कलर येणार आहे. हे बघा.
कलर रेंज खूप छान आहे ही. अंगावर नेसल्यावर सध्या ट्रेंडिंग आहे.
हे रेट बघून रेट बघून तुम्ही पण शॉप मध्ये येणार आहे. बाराशे रुपयाची साडी आहे, मार्केट प्राइस फक्त पाचशे नव्वद रुपयाला,
फक्त आणि फक्त पाचशे नव्वद रुपयाला ही साडी आपल्याला इथे उपलब्ध आहे बघा.
पाचशे नव्वद. पॅटर्न आहे पण बरबरी सिल्क.
बरबरी सिल्क
हा, हो.
ही पण पूर्ण भरपल्लू साडी आहे. गोंडा आहे, ब्लाउज पीस आहे.
हे बघा.
कलर रेंज खूप सुंदर आहे. डिझाईन प्रत्येकाची तुम्हाला वेगळी येईल. डिजिटल प्रिंट येणार आहे मध्ये आणि पूर्ण जरीचं काम येणार आहे.
हे.
ऑफिस यूजला वेअर करता येईल अशी साडी. रेंज काय असणार आहे सर?
हे बाराशे रुपयाला जोड आहे.
बाराशे रुपयाला जोडी.
एम्बोस सेलम सेलम सिल्क मध्ये, सेलम सिल्क पल्लू वगैरे किती रिच आहे एकदम, एकदम मस्त कलर.
सेलम सिल्क, वाव खूप सुरेख साडी आहे. ब्रॉकेटचं ब्लाऊज आहे सर. एक एक मिनिट, एक मिनिट.
हे बघा.
हे बघा, हे ब्लाऊज आहे ब्रॉकेटचं आणि हा पूर्ण भरपल्लू साडी आहे आणि काठ सुंदर दिलेले आहेत, फिरता कलर दिलेला आहे. आणि इथं बघताल तर इथं पूर्ण बघा याच्यावर एम्बॉस आणि जरीचं दोन्ही काम केलेले. सुंदर साडी असणार आहे, काठपदर साडी, खूप सुरेख आहे.
आणि कलर व्हेरिएशन बघा किती भारी एकदम सर. ग्रीन.
काय रेंज आहे सर ही?
ही तेराशे रुपये जोडीमध्ये.
फक्त आणि फक्त तेराशे रुपये जोडी. फक्त म्हणते कारण की एका साडीच्या किमतीत तुम्ही दोन साड्या खरेदी करू शकता. झटपट नेसता येणारी आणि सुंदर अशी kathpadsrsaree विथ ब्लाउज पीस तुम्हाला आपल्या इथे उपलब्ध आहे बघा. यामध्ये डिझाईन्स, कलर रेंज तुम्हाला उपलब्ध राहणार आहे. लवकरात लवकर खरेदीला या व्हिडिओ आल्या आल्या म्हणजे तुम्हाला जे कलर हवेत ते उपलब्ध राहतील.
हे डोलामध्ये आले आता बघा, एकदम मीना डोलामध्ये आहे.
वाव
पल्लू वगैरे एकदम मस्त बघा.
मस्त, पल्लू पण एकदम छान आहे.
हे बघा,
वाव एक नंबर साडी आहे.
एकदम रिच पॅटर्न आहे. आणि कलर व्हेरिएशन बघा एकदम भारी आहे सगळे कलर व्हेरिएशन आहे.
काय रेंज आणि ही?
ही मार्केट प्राइस चौदाशे तेराशे रुपये रेट आहे. आपल्याकडे फक्त सोळाशे रुपये जोडीमध्ये भेटणार आहे.
सोळाशे रुपये जोडीमध्ये इतकी सुंदर साडी बघा.
सोळाशे रुपये जोडीमध्ये.
कलर रेंज तुमच्या समोर आहेत आणि भरपूर कलर रेंज आहे.
हा बघा.
साधारण दहा कलर रेंज आपल्याला इथं उपलब्ध राहणार आहेत बघा. आणि सर्व वेगवेगळे कलर आहेत इथे, पेस्टल कलर, डार्क कलर तुम्हाला हवे ते उपलब्ध आहेत. सुंदर अशी
रुक्मणी पैठणीमध्ये
रुक्मिणी पैठणी आपली दिवाळीपासून एकदम ट्रेंडिंग चालू आहे साडी, सर्वांना आवडते.
दिवाळीपासून आहे. हे काय काय पॅटर्न आहे याचे फॅशन गेलेच नाही आणि ग्रीक आपले ग्रीक आणि ह्याचे डिमांड परत मागवतो, म्हणून हे आपण जोडी ऑफर सध्या चालू ठेवलेलं आहे.
ही कशी आहे रुक्मिणी पैठणी?
ही सोळाशे रुपये जोडीमध्ये, सोळाशे.
सोळाशे रुपये जोडी. इतकी स्वस्त मस्त पैठणीमध्ये तुम्हाला रेंज कुठेही उपलब्ध राहणार नाहीये. सुताची गॅरंटी राहणार आहे आणि विथ टेसल साडी आहे बघा, पैठणी साडी.
हो.
जोडी ऑफर मध्ये तुम्हाला कोणत्याही शॉप मध्ये हा पॅटर्न बघायला मिळणार नाही. रुक्मिणी पैठणी बॉक्स मधली साडी सर्व मैत्रिणींना आवडलेली आहे.
हा बघा, ही कांजीवरम सिल्क मध्ये आता ही पण धमाकेदार ऑफर मध्ये आलं. तर सध्या पायपिंगचं काम केलेलं बघा, हे विथ प्लास्टिक बॉक्स मध्ये येणार. याची मार्केट प्राइस तुम्हाला हे दोन अडीच हजार रुपये भेटणार आहे.
सुंदर साडी आहे एकदम छान.
आपलं ऑफर रेट फक्त अकराशे पन्नास मध्ये आहे.
अकराशे पन्नास मध्ये
अकराशे पन्नास. हे
कलर रेंज खूप सुरेख आहे आणि अशी पायपिंग केलेली आहे साडीला, विथ टेसल्स आहेत. कलर रेंज बघा किती गोड दिलेले आहेत. बॉक्स मध्येच येणार का सर? ही बॉक्स मध्येच येणार आहे बघा.
बॉक्स मध्येच आहे.
आपण आता इथं चार दाखवलेत, भरपूर कलर आणि भरपूर व्हरायटी असणार आहे. सिरोजगी मध्ये पूर्ण काम असणार आहे. साडी अंगावर उठून दिसते. सुंदर पॅटर्न आहे. मार्केटमध्ये याची काय प्राइस असेल सर?
मार्केट तुम्हाला दोन हजार बावीसशे रुपये रेट भेटणार आहे.
आणि आपल्या इथं फक्त.
अकराशे पन्नास फक्त.
वा, तर कलेक्शन खरेदी करण्यासाठी लवकर या मैत्रिणींनो.